नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. महाराष्ट्र एक्स-सर्व्हिसमॅन कॉर्पोरेशन मेस्कोद्वारे माजी बी एस एफ जवानावर अन्याय. महाराष्ट्र एक्स-सर्व्हिसमॅन कॉर्पोरेशन मेस्को पुणे माजी सैनिकांच्या सुरक्षा सेवा विविध शासकीय कार्यालयांना कंत्राटी पद्धतीने पुरवते. या संस्थेने माजी बी एस एफ जवान किसन गायकवाड यांना जिल्हा स्त्री रुग्णालयात सुरक्षा सुपरवायझर या पदावर नियुक्ती दिली. मेस्कोमध्ये सात वर्षे सेवा पूर्ण केली. सुपरवायझर आपले कर्तव्य काटेकोरपणे करीत होते. विशाखा समितीच्या अहवालावरून कोणतीही ठोस चौकशी न करता मेस्को प्रशासनाने त्यांना नोकरीवरून दूर केले. जवानावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी बी एस एफ जवान किसन गायकवाड यांचे गेल्या चार दिवसापासून जिल्हा स्त्री रुग्णालयासमोर आमरण उपोषण सुरू होते. दरम्यान अकोला पूर्वचे आमदार रणधीर सावरकर यांना सैनिक फेडरेशनने निवेदन दिले असून त्यांनी उपोषण करणाऱ्या जवानाविषयी सहानुभूती व्यक्त करून दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शांततेने तोडगा काढण्याचे निर्देश दिले व आमदार रणधीर सावरकर यांच्या आदेशाप्रमाणे सोळा ऑक्टोबर रोजी रात्री सैनिक फेडरेशन महाराष्ट्र उद्योग विभागाचे सचिव रवींद्र घनबहादूर, जिल्हाध्यक्ष अतिश शिरसाट, कार्याध्यक्ष समाधान तायडे व सचिव शेख ख्वाजा यांनी पुढाकार घेऊन किसन गायकवाड यांचे उपोषण तात्पुरते स्थगित केले.
दिनांक तेरापासून जिल्हा स्त्री रुग्णालयासमोर आमचे माजी सैनिक किसन गायकवाड हे आमरण उपोषणावर बसलेले आहेत. त्यांना मेस्कोच्या माध्यमातून जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये सुरक्षा सुपरवायझर म्हणून नियुक्ती देण्यात आली होती आणि मागील सात वर्षापासून ते या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे सेवा देत आहेत. परंतु काही अंतर्गत कलहामुळे त्यांना विका विशाखा समितीच्या निर्णयामुळे, अहवालामुळे त्यांना त्या हॉस्पिटलमध्ये प्रवेशबंदी केली आणि त्यामुळे त्यांची नोकरी ही त्यांना टर्मिनेट करण्यात आलं. ॲटो टर्मिनेशन त्यांचं सुरक्ष मेस्कोच्या माध्यमातून झालेलं आहे. परंतु त्यांना इतरत्र मेस्कोने कुठे कामावर द्यावं अशी सैनिक फेडरेशन महाराष्ट्र महाराष्ट्राची मागणी आहे. आणि ह्या मागणीसाठी जर आम्ही सध्या सध्या दिवाळीचा सण आहे, सणासुदीचे दिवस आहेत आणि प्रशासनाला आणि कुणालाही त्रास होऊ नये, त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत आहे, या दृष्टिकोनातून आम्ही त्यांचं या ठिकाणी माननीय रणधीर सावरकर साहेब आमदार यांच्या सूचनेनुसार हे उपोषण आम्ही तात्पुरतं स्थगित करत आहोत. हे आमचा जो लढा आहे, आमचा जो लढा आहे हा आम्ही तात्पुरता स्थगित करत आहोत आणि दिवाळीच्या नंतर तीस तारखेच्या नंतर या या विषयाला आम्ही परत एक तीव्र लढा आम्ही सैनिक फेडरेशनच्या माध्यमातून अकोला शहरामध्ये देणार आहोत. मागणी आमची हीच आहे की किसन गायकवाड माजी सैनिक यांना पुनर् म्हणजे त्यांना सेवेमध्ये परत घ्यावे आणि त्यांना इतरत्र कोणत्याही ठिकाणी ड्युटी देण्यात यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.